रह माझं नाही, ह्या सगळ्यांचा ह्या आता खायला कंटाळतायत, पण शिमगा झाल्यावर हच गोड लागतं.
हाय, हे बघा लोणचं.
धापा टाकतोय हा बघा, दमलाय, खूप ऊन लागतंय, पायप भाजायला लागले आहेत. चौकात चला रे, खडे बिडे लागतायत. इकडे नाश्ता वगैरे काय आलाय, कसा आहे का नाश्ता?
नंबर नाश्ता.
स्पेशल थंडा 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 मिरिंडा.
चहा बरी आहे, व्यवस्थित आहे.
कशी आहे? गोड आहे?
लय भारी आहे.
बघा बाबाने आम्हाला आल्या आल्या लगेच पाणी पण घेऊन आलेत. हे बघा आता जेवण आणलंय बाबांनी. शुभ सकाळ मंडळी. तर मंडळी आज पालखीच्या भोवणीचा दुसरा दिवस आणि काल पालखी काकोलवाडीची घरं घेऊन आमच्या ग्रामदेवतेचे पुजारी आहेत उमेश लिंगायत यांच्या घरी संध्याकाळी विराजमान झाली. नंतर पालखी वस्तीसाठी तिथेच बसवली होती. तर आज ती पालखी घेऊन आपल्याला गवळवाडीत जायचं आहे. आमच्या गावामध्ये वरती अशी डोंगरावर घरं आहेत गवळवाडीची, त्या गवळवाडीत पालखी आपल्याला आज चालत घेऊन जाणार आहोत. तर चला आता प्रथम आपण जाऊन ग्रामदेवतेचं दर्शन घेऊया आणि नंतर सगळा गाव मिळून आपण पालखी घेऊन गवळवाडीत जाणार आहोत. बघा सगळे आता गावकरी मंडळी इथे जमा झालेत, अर्धे जण आलेत आणि बाकी जण यायचे आहेत. आता सगळे गावकरी जमा झालेत. हे बघा सगळं गाव आता जमा झालंय आणि त्यानंतर आता आम्ही पालखी घेऊन वरती गवळवाडीत चाललोय. हे बघा मंडळी, हा बघा इकडे आता महाप्रसाद घेण्यासाठी सगळे गावकरी मंडळी बसलेत. महाप्रसादासाठी पुलाव आहे, पापड, कोशिंबीर, लोणचं, असा मट्टा आहे हा बघा. अरे मट्टा कोण वाटतोय बघा.
हा बघा, चला आता मी पण महाप्रसाद खाण्यासाठी बसलोय. आणि हे बघा सगळेजण असे गोल गोल बसले. हे बघा माझ्यासोबत कोण कोण बसले ते बघा, काजी आहे, जाधव, मंग्यादा आहे आणि दिप्या आहे आणि इकडे कोण आहे, प्रशांत आहे, पव्यादा बघा, पव्यादा मला वाटतं किती बघा आणि विपुल.
पाणी कुठं पाणी बघ, खाली बघ, मोबाईल
आता पालखी घेऊन आम्ही चाललोय, गवळवाडीत चाललोय. आणि हे बघा, आणि पायामध्ये चप्पल नाहीये, असंच आपल्या खाड्यावरून चालत जायचंय. बघा वैष्णव. तर मंडळी ऊन पण खूप लागते. आणि हे बघा आम्ही आता आमच्या होलीवर आलोय आणि या होलीला प्रदक्षिणा घेऊन आता पालखी आम्ही पुढे घेऊन चाललोय. अजून आम्हाला हा बघा इकडे डोंगर आहे, हा डोंगर आहे, हा डोंगर चढून जायचंय. तर चला
काय काय करायला लागतंय?
या उन्हातून पायात चप्पल न घालता सगळा गाव पालखी बरोबर चालतोय. हे बघा पाठीमागे बघा सगळे पालखी खांद्यावर घेऊन चालतायत.
क्या पंक्या ए क्या दमू नकोस.
अरे ऊन पण खूप लागते आणि आम्ही आता सड्यावर पोचलोय, अजून खूप लांब जायचंय. हे बघा सगळेजण येत आहेत. भवानीचा पण दमलाय, धापा टाकतोय. हा बघा दमलाय. तर चला आता पुढे जायचंय, अजून खूप चालायचंय.
मी याला फोटो काढतोय.
आंब्याखाली आंब्याखाली
आंब्याखाली थांबा जरा.
खूप ऊन लागतंय, पाय पण भाजायला लागले आहेत. चौकात चला रे, खडे बिडे लागतायत.
ए थांबा रे, ए थांबा थांबा जरा. दोन मिनिट धर. ए आराम का,
हा सावलीत आलोय, हे बघा सावलीत आलोय.
आराम आराम का, उभं राहा उभं राहा.
आता जरा बरं वाटतंय. हा गारगार लागतंय, गारगार लागतंय.
ए आराम करा आराम करा.
हे बघा सगळेजण आलेत, खूप दम लागला.
अरे माझा आता
तुला चालता येईल का या घेतला?
जरा पण कोणी पुढे येत नाही.
हा बघा धापा टाकतोय बिचारा, लय दमलाय दमलाय दमलाय.
यांना धाका किती वाजता बघ.
हे बघा सगळा गाव दमलाय. हे बघा ऊन पण खूप लागतंय.
कोण लवकर म्हणजे अकरा वाजता.
तर मंडळी हे बघा सगळेजण इथं थांबलेत, पाणी पित आहेत, दमलेत सगळेजण.
पाणी भारी आहे, पण पाणी भारी आहे.
पाणी एकदम थंड गार गार आहे. चला आता पाणी पिऊन झालंय आणि पुन्हा एकदा आम्ही आमच्या वाटेला लागले.
ओ my God.
हे बघा
काय पण डॉट कॉम.
चला आता ढोल वाजायला चालू होतील आणि आपला मार्ग पकडायचा आहे. डायरेक्ट आता स्टॉप आहे आपल्याला गवळवाडी.
बघा.
चला
काय पण डॉट कॉम.
हे बघा आता आम्ही गावडेवाडीत पोहोचलोय आणि तो समोरचा डोंगर दिसतोय, त्या डोंगरावर अजून जायचं आहे आपल्याला. हे बघा खूप कातल तापलाय, पाय भाजतायत सगळ्यांचे.
कोणा सांगतोय
बघा कातलावर पाय पण ठेवत नाही, चटका बसतोय चटका.
खान
आणि पालखीवर फुगे लावले ते सगळे फुटत चाललेत. हे बघा आणि हा पूर्ण सगळा कातळ आहे.
काय का काय बाय असतं ते
हा काय असतं कातल?
काटा रुपला पायात.
हा काटा रुपला याच्या.
लगेच टाके, लगेच अपलोड कर.
चला तर मंडळी आता आम्ही गवळवाडीत पोहोचलोय. हे बघा आता इथे होळी आहे, यांची होळी लागते इथं. त्या होळीला पालखी प्रदक्षिणा करणार आहे आणि जे मानकरी आहे त्यांच्या घरी जाऊन पालखी विराजमान होणार आहे. मंडळी आता आम्ही फायनली गवळवाडीत पोहोचलोय आणि बघा हे आमच्या मानकऱ्यांचं घर आहे आणि इथे पालखी आता विराजमान झाले. थोडा वेळ इथं विश्रांती करणार आहे सगळं गाव आणि त्याच्यानंतर आपल्याला गवळवाडीची घरं घ्यायची आहेत. तर चला थोड्या टायमात आपण इकडची बाकीची घरं आहेत ती घ्यायची आहेत. ही आता आम्ही पालखी घेऊन चाललोय भवनीला, घरं घ्यायला चाललोय. चला पव्याला आता जरा शांत झालाय, नाश्ता चहा पाणी सगळं झालंय. खूप दमला होता, खाली वरती येताना धापा टाकून आलाय. तर आता मस्तपैकी खायची सोय झाले, पोट बीट भरलंय. चला जाऊया आता आपण.
एवढ्याशी जाईल
इकडे नाश्ता वगैरे काय आलाय? काय नाश्ता रे?
हा चटणी आणि पॅटीस.
पॅटीस स्पेशल असं पॅटीस आहे. अरे हा बघा गाजा नाश्ता खायला सुरुवात करतोय. मस्तपैकी स्पेशल असं पॅटीस आहे, चटणी आहे. कसा आहे गाजा नाश्ता?
नंबर नाश्ता,
जिबल्या लावतोय, चटतोय, जिबल्या चटतोय.
एक नंबर.
हे बघा सगळेजण आता नाश्ता करताय स्पेशल. दिन्या दिन्या भेटलं का तिला? दिन्या व पॅटीस कसा आहे? हो बुवा, पॅटीस कसा आहे?
मस्त आहे, लय भारी.
मस्त आहे ना? धन्यवाद.
मस्त नाही, छान बोल.
बघा इकडे शेरणी वाटतोय. वाट
माझा फोटो दाखव तिकडे.
अरे शेरणी वाट. हो पॅटीस कसं आहे? पॅटीस कसं आहे? भारी आहे ना? हो इथे चाय पी.
चहा बरी आहे, व्यवस्थित आहे,
कशी आहे? गोड आहे?
लय भारी आहे.
बघा फरसाण आलंय आणि नानू सगळं फरसाण जमा करतोय. हा बघा, हे नानू बघूया किती जमा केला नाही. हो बघा एवढं जमा केलं नाही.
नानू महिनाभर तर तुला पुरल, वर्षभर पण जाईल.
हा बघ. हा
एकटा खाल्लंस तर वर्ष.
अरे नानू फरसाण भरपूर जमा केलंस.
अरे हो माझं नाही, ह्या सगळ्यांचा ह्या आता खायला कंटाळतायत, पण शिमगा झाल्यावर हच गोड लागतं.
होय काय? तर नानू भरपूर जमा केला नाही. काय काय जमा केलंस? हो का, हे बघा या फ्रुटीच्या बॉटल पण जमा केला नाहीत. आणि हे बघा फरसाण तो भरपूर जमा केला नाही. बघा जवळजवळ महिनाभर पुरेल फरसाण. खातोच घरात जाऊन.
मग चहातून खायला लागतं.
हा सकाळ सकाळ चायतून खातो नानू फरसाण. बघा हे बघा, हे इकडे सगळे आहेत ना ते नानूचेच प्लेअर आहेत. हे बघा यांनी सगळ्यांनी आपल्या वाटणीचं नानूला दिला आहे. हे बघा, हे बघा, हे बघा स्पेशल थंडा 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 मिरिंडा थंडा. बघा काय काय बघा, Sprite, Coca Cola, Thums Up, mango.
काय देव
हे सगळे मँगो आहे. काय थम्सअप आहे. काय घेतलाय? जिरू
घेतलाय.
हा बघा जिरू घेऊन आहे. बघा थम्सअप आणि जिरू. हे बघा दोघं थम्सअप जिरू घेतला नाही. संपल का आजला? हा बघा मंडळी आता अर्धी घरं घेऊन झालेत आणि आता आपण चाललोय जेवायला. हे बघा इथे खेळ वाटतात आणि त्यानंतर आपल्याला जेवायला जायचं आहे. चला हे बघा, इथं आता खेळ वाटायचं काम चालू आहे.
आणि जेवण लवकर या. जेवण लवकर या.
या बाबांकडे चाललंय जेवायला. तर चला, मी आहे आणि माझ्यासोबत आहे किशोर. बघा, आम्ही दोघं जण चाललो आता जेवायला. अरे बाबांचं घर तिकडे आहे, तिकडे जायचंय. चला चला, गल्ली गल्लीच्या खाली आज गल्लीच्या खालची घर आहेत आणि उद्या कुठं हे वरती आहेत?
अजून आहे तिकडे वरती.
हा वरती आहेत. चालेल, आज गल्लीच्या खालची घरं घ्यायची आहेत. मतलब जेवायला आज आपल्याला गल्लीच्या खालीच आहे आणि उद्या वरची घर आहेत. तर हे बघा, हे बाबांचं घर आहे आणि या घरी आपण आज जेवायला आलोय. हे बघा, मस्त सुंदर असं छोटंसं घर आहे. बघा, बाबांनी आम्हाला आल्या आल्या लगेच पाणी पण घेऊन आलेत.
छोटासा घर बाबा आहे.
हो, मस्त मस्त असंच घर पाहिजे. हे बघा, हे बघा इकडे. आणि मांडव बघा, असा मांडव पहिला असे घालायचे, आता पत्र्याचे घालतात.
हा असं घालायचं. होय, पत्रे झालं.
मस्त वाटते, सुंदर. चला आता आतमध्ये जाऊया. बाबांनी चटई घातले. हे बघा, जेवायला बसायला किशोर बसलाय, तर आपल्याला पण बसायचं आहे. हे बघा बाबांचं घर. हे बघा, पाण्याची भांडी बिंडी पाणी भरपूर भरून ठेवलंय. हे बघा, आता जेवण आणलंय बाबांनी. लोणचं, भात, पापड, आमटी आहे आणि भाजी आहे. भाजी आहे, मटर आहे आणि डांबे आहेत, डांबे. कॅल्शियम प्रोटीन आहे याच्यामध्ये. हे बघा. चला तर जेवूया आपण आणि नंतर आपल्याला परत पालखीकडे जायचं आहे. आता आमचं जेवण करून झालं आहे, आता आम्ही परत चाललो आहे पालखीकडे. चला, आपल्याला परत घरं घ्यायचे आहेत, तर चला जाऊया. तर मंडळी, संध्याकाळचे आठ वाजलेत आणि अर्धी घरं घेऊन झालेत, थोडी बाकी आहेत, दोन तीन घरं घ्यायची बाकी आहेत. आणि दोन तीन घरं झाल्यानंतर आम्ही पालखी परत मानकऱ्यांच्या घरी नेऊन बसवणार आहोत. आणि उद्या आपल्याला राहिलेली घरं ते उद्या घ्यायची आहेत. तर चला. तर मंडळी, हे बघा, सगळेजण बसलेत आणि काळोख झालाय आणि देवपूजा पण चालू आहे.
भाऊजी, त्यांना नारळ देता असेल कुठे?
किती किती दोन झाले.
सालाबाजीच्या ओट्या वाढला रे.
जीव जेवढ्यावर ना.
एवढ्या नारळ दिला रे.
तर मंडळी, काल गवळवाडीतली अर्धी घरं घेऊन झाली आणि त्यानंतर खूप उशीर झाला. मग पालखी परत आम्ही मानकऱ्यांच्या घरी बसवली आणि सगळेजण आपापल्या घरी आले. तर आज पालखी गवळवाडीत आहे आणि ती गवळवाडीत जाऊन जी बाकी घरं आहेत ती घरं आज आपल्याला घ्यायची आहेत आणि ती घरं घेऊन झाल्यानंतर आम्ही पालखी आमच्या वाडीत, आमच्या घाणेकर वाडीत आम्ही घेऊन येणार आहोत. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.